नमस्कार, मी डॉक्टर शिवहरी वाघ, संचालक, Aspire Educare Institute, Chhatrapati Sambhajinagar. विद्यार्थी मित्रांनो, आपण नेहमीच विद्यार्थी व पालकांसाठी काही महत्त्वाचे अपडेट्स या विद्यार्थ्यांपर्यंत वेळोवेळी पोहोचवत असतो. त्यामुळं अनेक विद्यार्थ्यांना प्रवेश प्रक्रियेमध्ये फायदा होतो. आताही आपण एक असाच महत्त्वाचा व्हिडिओ परत एकदा शेअर करतो आहे. हा व्हिडिओ आपण ऑलरेडी शेअर केलेला आहे, परंतु त्याला मला वाटतं काही दिवस झालेत ऑलरेडी. परंतु जी प्रक्रिया आता उद्यापासून सुरू होत आहे, त्यामुळे एकदा सगळ्याच पालकांना व विद्यार्थ्यांना या संदर्भानं माहिती मिळावी म्हणून हा एक महत्त्वाचा व्हिडिओ मी आपल्याला शेअर करणार आहे. महाराष्ट्रामध्ये MBBS BDSच्या दुसऱ्या राऊंडची चॉईस फिलिंग आज 29 सप्टेंबर आहे, आज रात्री संपेल आणि उद्यापासनं महाराष्ट्रामध्ये BMS BHMS आणि BUMSच्या दुसऱ्या राऊंडची चॉईस फिलिंगची प्रक्रिया सुरू होणार आहे. तर त्याच संदर्भानं आपण हा व्हिडिओ बनवतो आहे, त्यामुळं हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. यामधल्या बऱ्याचशा गोष्टी तुम्हाला माहिती असतील, तरीही एक शेड्यूल तुम्हाला माहिती व्हावं म्हणून परत एकदा एक छोटासा प्रयत्न आपल्या सगळ्यांना ही माहिती देण्याचा. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे ऑलरेडी 27 तारखेला सीट मॅट्रिक्स येणार होतं, 29 तारखेला सॉरी, जे की आपल्याला उपलब्ध झालेलं आहे. Aspire Educare Instituteच्या विद्यार्थी व पालकांना ते आपण शेअरसुद्धा केलेलं आहे. यानंतर 30 तारखेपासून 2 ऑक्टोबरपर्यंत चॉईस फिलिंगची प्रक्रिया सगळ्या विद्यार्थ्यांसाठी ओपन असणार आहे. एकूण 3 दिवस या ठिकाणी चॉईस फिलिंगसाठी उपलब्ध आहे. यावर्षी ओव्हरऑल सगळीकडे बघितलं तर 2 किंवा 3 दिवसापेक्षा जास्त कालावधी कुठे दिलेला नाही आहे. मोस्टली 3 दिवस सगळीकडे दिलेले आहेत. 2 तारखेला रात्री 12 वाजेपर्यंत चॉईस फिलिंगची वेळ आहे, परंतु आपण उद्या दुपारनंतर सायंकाळी आपली चॉईस फिलिंगची प्रक्रिया पूर्ण करून घ्यावी. या राऊंडचा म्हणजे या कॅप राऊंड 2चा रिझल्ट जो आहे तो 4 ऑक्टोबरला आपल्याला पब्लिश होताना पाहायला मिळेल. 4 ऑक्टोबरला सायंकाळच्या वेळेमध्ये आपल्याला याची लिस्ट जी आहे ती उपलब्ध होईल. आणि ज्या विद्यार्थ्यांना या कॅप राऊंड 2मध्ये ॲडमिशन मिळेल अशा विद्यार्थ्यांना संबंधित कॉलेजला जाऊन रीतसर रिपोर्टिंग करण्यासाठी 5 तारखेपासून 9 तारखेपर्यंत वेळ दिलेला आहे, म्हणजे मोटामोटी 5 दिवसाचा कालावधी आहे. सो चॉईस फिलिंगसाठी जे आहे तर 3 दिवस आहे, 30 तारखेपासून 2 तारखेपर्यंत. आता कॅप राऊंड जेव्हा पब्लिश होईल तेव्हा बऱ्याच मुलांनी जर पहिल्या राऊंडला कुठे रिपोर्टिंग केलेलं असेल तर अशा मुलांना पहिल्या कॉलेजला जावं लागणार आहे आणि परत तिथून आपले DD documents परत आणून नवीन DD काढून नवीन कॉलेजला रिपोर्टिंग करायचं आहे. तर बऱ्याचदा या संदर्भानं काही प्रश्न आहेत पालकांचे. फॉर एक्झाम्पल, जर आता एखाद्याने नागपूरचं BMS college घेतलेलं होतं आणि आता त्याला समजा पुण्याचं कॉलेज भेटलं, तर मग त्याला नागपूरला जायचं आहे पहिले आणि तिथलं ॲडमिशन विड्रॉ करून, म्हणजे ते डॉक्युमेंट्स वगैरे DD collect करून नवीन कॉलेजला जाऊन रिपोर्टिंग करायचं आहे. तर मग यामध्ये बऱ्याचदा पालकांचं हे कन्फ्युजन आहे की ते समोरचे कॉलेजवाले DD देतील का किंवा चेक परत देतील का किंवा त्या ठिकाणी काही पैशाची मागणी होईल का. तर पहिल्यांदाच असं होतं यावर्षी 2024-25मध्ये 1,500पेक्षा जास्त पैसे कॉलेजवाले मागत आहेत. म्हणजे माझ्याच बऱ्याचशा विद्यार्थी व पालकांना जे आहेत, जिथे 1,500च घेतले पाहिजे त्या ठिकाणी 4,500, 5,000 रुपये कॉलेजवाले घेत आहेत. मुळामध्ये 1,500 रुपयापेक्षा जास्त अमाऊंट देणं अपेक्षित नाही, कारण शासनानेच हे ठरवून दिलेलं आहे की ॲडमिशन प्रोसेसच्या संदर्भानं प्रत्येक कॉलेजला विद्यार्थी आला, अटेंड केला, त्याचं रिपोर्टिंग झालं, नंतर त्याला जर अपग्रेड झालं त्याचं कॉलेज तर तो विड्रॉ करायला येईल. तर या सगळ्या प्रक्रियेसाठी 1,500 रुपये म्हणजे 1,500 रुपये कॉलेजनी मागावेत, जे लिगली आहेत, परमिसेबल आहेत, शासनाने पण परमिट केलेलं आहे. पण तरी जास्त पैसे मागितले जात असतील तर त्या ठिकाणी तुम्ही जास्तीचे पैसे देऊ नका, फक्त 1,500 रुपये भरा. जर तुम्ही पहिल्या कॉलेजमध्ये जिथं पहिल्या राऊंडमध्ये तुम्ही रिपोर्ट केला आहे तिथं जर तुम्ही काय DD दिला आहे, डॉक्युमेंट्स दिले आहेत, तर ते सगळेच्या सगळे तुम्हाला परत मिळतात. त्याची काही काळजी करू नका, घाबरू नका. हे एक प्रोसेसचा भाग आहे. त्या ठिकाणी तुम्हाला सगळे डॉक्युमेंट्स आणि DD परत मिळेल किंवा चेक दिला असेल तर तो परत मिळेल. फक्त वापस डॉक्युमेंट घेताना सगळे पेपर आपल्याकडे वापस आलेत का एवढी नक्की काळजी घ्या. आणि नवीन कॉलेजला रिपोर्ट करत असताना परत एकदा नव्यानं DD काढावा लागेल. नवीन DD काढून तुम्हाला परत एकदा नवीन कॉलेजला दिलेल्या वेळेमध्ये रिपोर्ट करावं लागेल. आता याच्यात एकच अडचण होणार आहे, 5 तारखेला 4ला राऊंड लागेल. 5 तारखेला तुम्हाला जिथं पहिले रिपोर्ट केलं आहे त्या ठिकाणी जाऊन तुमचं डॉक्युमेंट्स आणि DD collect करता येईल. आता नेमके वर्किंग डेज किती आहेत ते तुम्हाला पाहावं लागेल. परंतु जर इन केस बँक हॉलिडे असेल तर मग त्या ठिकाणी तुम्हाला चेकद्वारे सुद्धा ॲडमिशन करता येतं. परंतु या वीकमध्ये माझ्या माहितीप्रमाणे हॉलिडे नसेल. 5 तारखेपासून तर आपण जर बघितलं ऑक्टोबर महिन्यामध्ये 5 सॅटर्डे आहे, 6ला संडे आहे, अर्थात 7, 8, 9 3 दिवस तुम्हाला बँक वर्किंग डे भेटतात. तर पहिल्या ठिकाणी जाताना सॅटर्डेला तुम्ही गेले तर तुम्हाला डॉक्युमेंट DD परत मिळेल. आल्यानंतर 7ला DD काढून तुम्हाला 8ला ॲडमिशनला जाता येईल. सो बँक वर्किंग डे आहे, त्यामुळे काही फारसा प्रॉब्लेम येणार नाही. दुसरा महत्त्वाचा विषय, ज्यांना फ्रेश अलॉटमेंट मिळाली, पहिल्यांदा ॲडमिशन मिळाले, तर अशा विद्यार्थ्यांना काही अडचणच नाही आहे. त्यांनी 7 तारखेला DD काढायचा आणि 8 तारखेला संबंधित ठिकाणी जाऊन जे तर रीतसर ॲडमिशन घ्यायचं. आता ज्या मुलांना या सेकंड राऊंडमध्ये सुद्धा ॲडमिशन मिळालं नाही, तर अशा मुलांसाठी परत तिसऱ्या राऊंडला जाण्याचा पर्याय तर आहेच, सोबत सोबत ते अदरसुद्धा स्टेटचे पर्याय हातात ठेवू शकतात किंवा BDSचा पर्यायसुद्धा ते हातात ठेवू शकतात किंवा BDS त्यांना नको आहे, BHMSचा पर्यायसुद्धा ते हातात ठेवू शकतात. तुर्तास सेकंड राऊंडमध्ये BMSची चॉईस फिलिंग तुम्ही करावी, जर तुमचा स्कोअर रिजनेबल असेल. ज्यांचा स्कोअर कमी आहे तर त्या त्या मुलांनी मात्र मग BHMS वगैरे त्यांच्या त्यांच्या सोयीनं, त्यांच्या इंटरेस्टनुसार त्यांनी कॉलेज भरले पाहिजे. सो एक अतिशय महत्त्वाची अपडेट आहे. 30 सप्टेंबर ते 2 ऑक्टोबरच्या दरम्यान महाराष्ट्राच्या 85% कोट्याच्या BMS आणि BHMS सोबत BUMSची चॉईस फिलिंग प्रक्रिया होणार आहे. ज्या ज्या विद्यार्थ्यांना या कोर्सेससाठी एनरोल केलेलं होतं, प्रवेश घ्यायचा आहे, इच्छा आहे, अशा सगळ्या मुलांनी संबंधित वेळेमध्ये आपली चॉईस फिलिंगची प्रक्रिया पूर्ण करावी. सगळ्या विद्यार्थ्यांना त्यांचं स्वप्न पूर्ण होण्यासाठी शुभेच्छा देतो आणि या ठिकाणी थांबतो. धन्यवाद. Thank you.